खासदार नारायण राणे यांची कणकवली पर्यटन महोत्सवाच्या समारोपा दिवशी विशेष उपस्थिती होती. सगळ्या केसेस काढल्या तर पळता भुई थोडी होईल असा इशारा आज नारायण राणेंनी विरोधकांना दिलाय. पाहुयात नारायण राणेंचा हा इशारा कोणाला होता.
सी वर्ल्ड मी आणत होतो मालवणला, शंभर कोटी जमा केले महाराष्ट्र शासनाच्या बँकेमध्ये जमीन ऍक्विशन करायला. कोणी विरोध केला? कोणी विरोध केला? कुठलीही गोष्ट त्या रत्नागिरीमध्ये वीज प्रकल्प आणून पाहतोय, सव्वा लाख कोटी खर्च होऊन तो पेट्रोलियम प्रकल्प येणार आहे, सव्वा लाख कोटी. इथे विरोध. अडीच वर्ष सत्ता यांची होती, एक तरी उपक्रम, एक तरी कामगार कामाला लागेल असा उपक्रम. मोठे मोठे प्रकल्पाला विरोध. तोडपाणी करा, तोडपाणी करा. अहो ह्या आमदारांनी इथले रस्ते निकृष्ट दर्जाचे कॉन्ट्रॅक्ट हा घेत होता, कोल्हापूरचा पार्टनर. आता सत्ता आमची आहे, सगळ्या केसेस काढल्या ना, पळता भुई थोडी होईल तुला. आता मी गप्प, मी कधी मुख्यमंत्री होतो, बारा वर्ष महसूल मंत्री होतो, तीस वर्षापेक्षा जास्त काळ महाराष्ट्र मंत्रिमंडळात काढला मी, कोणाला त्रास नाही दिला या राज्यात. सत्तेपासून मी कोणाला त्रास दिला नाही. पण हे काय चाललंय? परवा पत्रकार काय बातम्या देतात, नितेश निलेश शेख बातमी म्हणे फोन अवेळी फोन करू नका असं म्हणाला, चुकीचं काय आहे? अहो लोक आठ वाजता बाथरूम मध्ये आंघोळीला जावं, फोन वाजतो, त्यावेळी पण घ्यावं. रात्री अकरा वाजता आम्ही कुठून फिरून कधी दिल्ली कुठे अन्य राज्यात कामासाठी जातो, परत येतो आणि कुठे झोपलो, अकरा वाजता फोन वाजतो. मग असं म्हणायचं नाही का अवेळी फोन करू नका. पत्रकार तुम्ही जागा आणि तुम्ही घेऊन बघा, तुमच्या आमच्या एवढी सेवा खिशातले पैसे खर्च करून तुम्ही करून दाखवा. पत्रकार वाळूवाले चोरीचा धंदा करणाऱ्यांची बाजू घेता, बाजू घेता वाळूवाले. रितसर धंदा धंदा करणारा आम्ही सपोर्टच करतो. राणे कुटुंब लोकांना रोजी रोटी देणारे कुटुंब आहे, कोणाच्या पोटावर लात मारणारे आम्ही नाही आहोत. मी जेवढ्या आयुष्यात नोकऱ्या लावल्या, मुंबईची बीएसटी असो, टॅक्सी असो, महानंदा असो, हजारोनी मी नोकऱ्या लावल्या, अजूनही लावत राहणार, रोजी रोटी देणार. पण मी टीका नाही सहन करणार. नाही, बस झालं.
आजही मी सांगतो, फक्त एवढ्या लांबून आलो स्पेशल विमान करून, तुमचा आनंद तुम्ही घेतात ना, तुम्हाला पाहावं, तुमचे चेहरे पाहावे, छोटीशी चिमुकले मुलं, आज जत्रा आहे, महोत्सव आहे, जशा आनंदात उड्या मारत फिरताना मला पाहता यावं म्हणून मी आलो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.